आज या ठिकाणी आपण सर्वजण पत्रकार परिषदेनिमित्त उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी हार्दिक स्वागत करतो आणि आपण माझ्या विनंतीला मान देऊन आलात त्याबद्दल आभार मानतो. खरं म्हणजे बरेच दिवस आम्हाला खरं एक दोन विषयावर बोलायचं होतं, दोन तीन विषयावर. पहिल्यांदा मी आपल्याला विषय सांगतो, नंतर एक एक विषय मी आपल्याला खुलास्यावर सांगतो. झालं असं की 9 ऑगस्ट जो जागतिक आदिवासी दिन आहे तो घ्यायचं ठरल्यानंतर समाजातील बऱ्याच घटकांकडून, काही शिकलेल्या सवरलेल्या लोकांकडून, नोकरदार मंडळींकडून, विविध आदिवासी सामाजिक संघटनांकडून अशी मागणी व्हायला लागली की आपण आदिवासी दिन हा अकोल्यामध्ये सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन एकत्र घ्यावा. नव्हे तशा प्रकारची यावेळेस पहिल्यांदा मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये सीताबाई पथवे असतील किंवा अनेक मान्यवर असतील किंवा हरिभाऊ अस्वले असतील, काही बिरसा ब्रिगेडचे पदाधिकारी असतील, मदन पथवे असतील, बऱ्याच लोकांनी मागणी केली की आपण सर्वांनी एकत्र हा जागतिक आदिवासी दिन साजरा करूया आणि त्याच्यामध्ये कुठले राजकारण न आणता एक सामाजिक कार्यक्रम म्हणून आपण उत्कृष्टपणे घेऊया. तशा प्रकारे पहिल्याशी मिटिंग झाली तर त्यावेळेस ठरलं होतं की आपण दुसऱ्या दिवशी 12:30 वाजता मिटिंग घेऊया सगळ्यांची आणि मग तो एकत्र कार्यक्रम घेऊया. तसं मला आठवतंय तातले साहेबांनी माझी बाईट पण घेतली, मग त्यांना अपील केलं होतं 12:30च्या मिटिंगचं. तर नेक्स्ट डे आमदार साहेब आले, बाकीच्यांना मग मारुती मेंगाळ असतील, अमित भांगरे असतील, त्यांना आम्ही कंटिन्यू फोनवर बोलत होतो, आले नाही. बाकी कंपनी होती ते नंतर गेले. आणि आदल्या दिवशी अमित भांगरेच बोलले होते की मधुकर तळपाडे, म्हणजे तळपाडे साहेब आमचे अध्यक्ष असतील म्हणजे एकूणच या कार्यक्रमाचे. तर काय झालं काही कळलं नाही, मी काय कोणाला दोष देत नाही, परंतु प्रत्येकाने आपापला कार्यक्रम जाहीर करून टाकला आणि जी काय आपण एक कार्यक्रम घेण्यासाठी एक कृती समिती स्थापन केली होती ती तशीच राहिली, कागदावरच राहिली आणि प्रत्येकाने आपापला कार्यक्रम जाहीर केला. सर्व समाजाचा एकत्रित कार्यक्रम घेता आला नाही, त्याविषयी माझं काही म्हणणं नाही. प्रत्येकाने आपापलं इच्छित साध्य करण्यासाठी जाहीर केला असेल, कारण तोंडावर विधानसभा आहे. पण मला एक प्रामाणिकपणे सांगावंसं वाटतं की समाजातील बऱ्याच स्तरातील बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं सगळ्यांनी एकत्र घ्या, शांततेच्या मार्गाने घ्या, शिस्तीत घ्या, की जेणेकरून एक चांगली इमेज युनोनी जागतिक आदिवासी दिन जो जाहीर केलेला आहे त्याच्या मागच्या भावना आपण विचारात घेऊन एक चांगल्या प्रकारे साजरा करण्यामागची भूमिका होती. पण ती काही लोकांना मान्य नसल्यामुळे तसं काही होऊ शकलं नाही. पण हरकत नाही, मला याप्रसंगी एकच सांगावंसं वाटतं की माझा प्रामाणिक प्रयत्न असा होता की सगळ्यांना एकत्र घेऊन आपण एक कार्यक्रम घेऊया, पण काही लोकांनी त्यात थोडंसं वेगळा सूर लावल्यामुळे माझ्या त्यांना शुभेच्छा राहतील, परंतु जागतिक आदिवासी दिनामध्ये राजकारण आणू नये अशी माझी विनंती राहील.
कारण जागतिक आदिवासी दिनातून काय साध्य करतो आपण, तरुणांना आपण काय आदर्श देतो? आपण जर नेतृत्व करतोय, समाजाचं नेतृत्व करतोय, तर सामाजिक अडीअडचणी असतील आणि ज्या काही संस्कृती असतील, चालीरीती असतील, याचं जतन करण्यासाठी युनोनी जो काही जागतिक आदिवासी दिन साजरा जाहीर केला आहे त्या दृष्टीने आपल्याला खरं म्हणजे कार्यक्रम घेणं उचित होतं, पण तो झाला नाही, हरकत नाही. दुसरा मुद्दा, सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बोगस कोळ्यांची बैठक लावण्यात आली होती आणि त्यात काही आपल्या संघटना बोलवण्यात आल्या होत्या खऱ्या आदिवासींच्या. त्याच्यामध्ये बोगस कोळ्यांचे जवळजवळ 1000 ते 1500 लोक उपस्थित होते आणि बोगस कोळ्यांची संख्या ज्यांच्या मतदारसंघात आहे असे बरेचसे आमदार देखील हजर होते आणि इनडायरेक्टली गव्हर्नमेंटवर दबाव टाकून त्यांना त्यांच्या फेवरेबल GR काढून द्यायचा होता. परंतु आपल्यातल्या काही संघटना हजर होत्या, आमच्यासारख्यांनी तिथे आपला खऱ्या आदिवासींचा मुद्दा जोरकसपणे मांडून खोट्या आदिवासींची बाजू हाणून पाडली आणि बैठक उधळली आणि खरं म्हणजे बोगस कोळ्यांच्या बाजूनं जो काही GR निघणार होता तो निघू दिला नाही, ती मीटिंग पुढे ढकलण्यात आली. पण या प्रसंगी सांगावंसं वाटतं मित्र हो, अजूनही तो धोका टळलेला नाही, कारण येणाऱ्या काळ आतापर्यंत इतकी घुसखोरी झालेली आहे आणि सध्या प्रामुख्यानं कोळी समाजामध्ये, कोळी जमातीमध्ये जास्त घुसखोरी होते आणि त्यात घुसखोरी करणारे प्रामुख्याने इतर जे कोळी आहेत, SBC कोळी किंवा OBC कोळी, मग त्यात पानभरे कोळी असतील, मांगेला कोळी असतील, सूर्यवंशी कोळी असतील, इतर जे कोळी आहेत ते सगळे आदिवासींच्या सवलती घेतात आणि घुसखोरी करतात आणि त्यात त्यांचं नेतृत्व करतात दुर्दैवानं डॉक्टर दशरथ भांडे आणि आमदार रमेश पाटील. मला सांगावंसं वाटतं की हे डॉक्टर दशरथ भांडे आपल्याच तालुक्याचे काही संबंधित लागतात. आपल्या तालुक्यातील तथाकथित नेत्यांना माझी विनंती आहे की आपल्या नातेवाईकांना सांगा, आदिवासींना अन्याय करू नका आणि आदिवासींना घुसखोर करण्यासाठी तुमच्या नातेवाईकांना ते काही नेतृत्व करतात घुसखोर कोळ्यांचं, बोगस कोळ्यांचं, त्यांना आपण समज द्यावी आणि आदिवासींमध्ये घुसखोरी थांबवावी अशी माझी विनंती राहील. मित्रो, तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण पाहिलं असेल, आदरणीय पवार साहेबांची सभा झाली 19 तारखेला आणि त्यानंतर काही लोकांनी असं वातावरण निर्माण केलं की अमक्या तमक्या पक्षाला जागा सुटली आणि अमक्या तमक्याला तिकीट जाहीर झालं, अशा प्रकारचं वातावरण निर्मिती करण्यात आलेली आहे. वस्तुस्थिती तशी नाही. मी तिन्ही पक्षाच्या वरिष्ठांशी भेटून प्रत्यक्ष बोलून खात्री करून घेतली तर असं अजून जागा वाटप झालेलं नाही, कुणाला तिकीट जाहीर झालेलं नाही आणि ती प्रक्रिया चालू आहे. मात्र म्हणजे जागा वाटप होईल, तिकीट वाटप होईल, त्याला ती प्रक्रिया चालू आहे. पण अजून कुठलाही आपल्या तालुक्यात तरी जागा वाटप आणि उमेदवार फायनल नाही, तिकीट फायनल नाही. त्यामुळे आम्ही जे इच्छुक आहोत, आता सतीश बांगरेशी मी बोललो होतो, ते जरा संघटनेला गेलेत, आता हे पण राष्ट्रवादीकडून इच्छुक आहेत. मी आपल्या शिवसेनेकडून इच्छुक आहे, सतीश बांगरे काँग्रेसकडून इच्छुक आहेत, तसेच कम्युनिस्ट पक्ष देखील जागा मागतायत. त्यामुळे महाविकास आघाडीतील सर्व पक्ष जागा मागतायत. जागा वाटप होईल, वरिष्ठ लेवलला ठरेल आणि त्यानंतर तिकीट वाटप होईल. त्यामुळे अजून मला ठामपणे सांगावं असं वाटतं की जागा वाटप होणं बाकी आहे. एवढंच नव्हे तर तिकीटसुद्धा अजून कोणाचं फायनल नाही आणि आम्ही सुद्धा त्या स्पर्धेत आहोत. नवे नवे मी व्यक्तिशः माझं सांगतो की मी महाविकास आघाडीच्या तिकिटासाठी प्रबळ दावेदार आहे, कारण मी याच्यापूर्वी 2 विधानसभा लढलो. त्याचबरोबर 2 विधानसभेला मायबाप जनतेने चांगले भरभरून मतं दिली आणि आज 15 वर्ष एकाच पक्षात आहे. त्यामुळे मला प्राथमिक एकतर आमच्या पक्षाकडून मिळावं किंवा महाविकास आघाडीनं त्यांचा उमेदवार म्हणून माझा विचार करावा, अशी मी तथाकथित हा जो विचार आहे सगळ्यांच्या समोर मांडलेला आहे. आमच्या महाविकास आघाडीच्या वरिष्ठांच्या समोर त्यांना सगळ्यांना भेटून हा विचार मी मांडलेला आहे. म्हणून मीही त्या प्रयत्नात आहे की महाविकास आघाडीमध्ये ज्येष्ठत्व जर विचार केला तर आज महाविकास आघाडीत मला वाटतं माझा क्लेम जास्त प्रबळ ठरतो आणि म्हणून आजही मी प्रबळ दावेदार आहे. महाविकास आघाडी त्या बाबतीत विचार करेल अशी मला आशा आहे. एवढंच नव्हे तर मी ठामपणे सांगू इच्छितो की अजून कुणाचंही जागा वाटप झालेलं नाही, तिकीट वाटप झालेलं नाही आणि येणारी विधानसभा 2024 मी ताकदीनं लढणार आहे, कारण जनतेचा तसा आग्रह आहे. कारण आपण जर तुलनात्मक विचार केला, महाविकास आघाडीची पॉलिसी अशी ठरलेली आहे की विनिंग मेरिट, निवडून येण्याची क्षमता असलेला उमेदवार ते ठरवतील, महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते ठरवतील, कोणता द्यायचा कसं द्यायचा ते ठरवतील. त्यामुळे विनिंग मेरिटचा विचार करता माझा दावा प्रबळ ठरतो असं माझं प्रामाणिक इच्छा आहे. आणि याच्यापूर्वी दोनदा विधानसभा मी फेस केली असल्यामुळे मी जनता जनार्दनाने मला दोनदा चांगली भरभरून मतं दिलीत, एकदा 53,000 एकदा 48,000. एवढंच नव्हे तर 2019ला एकट्या दुकट्यामुळे झालेलं नाही, एकास एक जे झालं ते पवार साहेबांनी बैठक घेतली, आम्ही सगळ्यांनी एकत्रित आलो. एवढंच नव्हे तर गोरखनाथ देवीला शपथ घेतली, मग आता शपथ ज्यांनी घेतली त्यांनी खरं ते पाळलं पाहिजे. एवढंच नव्हे तर त्याच्यापूर्वी 2009 आणि 2014 दोन्ही वेळेस मला 2 नंबरची मतं असल्यामुळे सगळ्यात जास्त क्लेम 2019ला माझा होता. दुर्दैवानं मी त्यावेळेस प्रवेश केला नाही, खरं म्हणजे राष्ट्रवादीत प्रवेश केला असता तर ती जागा मला मिळाली असती, ती जाऊ द्या. परंतु येणाऱ्या 2024ला आणि फक्त ठराविक लोकांना जर पुनर्वसन होत असेल, एकास एक केल्यानंतर देखील काही ठराविक लोकांनाच घराण्यांनाच जर फक्त जागा मिळत असतील, बाकीच्यांनी करायचं काय? आणि माझं प्रामाणिक म्हणणं आहे की मी काय फक्त राजकारणात काही कमवण्यासाठी आलोच नाही. 15 वर्ष आपण पाहिलं असेल निष्कलंक चारित्र्य, 15 वर्षात कुणाला दमदाटी केली, कुठल्या ठेकेदारावर पैसे घेतले, टक्केवारी घेतले असं दाखवून द्या. उलट समाजाचं या तालुक्याचं काही भलं करण्यासाठी, एक समाजसेवा करण्यासाठी, विकासाच्यासाठी म्हणून मी राजीनामा देऊन इकडे आलो. जवळजवळ 12 वर्ष सर्व्हिस शिल्लक असताना आलो. आता मी IG असतो, माझे सगळे बॅचमेट्स IG आहेत.
म्हणून मित्र हो, इतरांचं जसं घराणेशाही चालू आहे, घराण्यातच पदं चालू आहेत, ते थांबलं पाहिजे. तुमच्या आमच्यातला एक कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस आणि त्या आमदारकीला न्याय देणारा, सर्वांना घेऊन चालणारा आणि सगळ्यांच्या विचारांचा, एवढंच नव्हे तर त्या पदाला न्याय देणारा माणूस आपण सर्वांनी निवडून द्यायचा आहे. आणि माझा यावेळेस आग्रह राहील की आपण आता खरं म्हणजे 15 वर्षे मी अजून एकाच पक्षात आहे, आपण सगळ्यांनी ठरवावं आणि यावेळेस मला संधी द्यावी असं माझं प्रामाणिक मत राहील. या प्रसंगी एवढंच मला हे 3 मुद्दे आपल्याशी शेअर करायचे होते. आपण सर्वांनी या गोष्टीचा विचार करावा. एवढंच नव्हे तर वरिष्ठ जे आहेत महाविकास आघाडीतील त्यांच्याशी देखील मी बोललेलो आहे, ते देखील साधारण त्याचा विचार करतील अशी मला आशा आहे. आणि आमच्या पक्षाने जोरकसपणे मागे मिटिंग झाली त्याच्यामध्ये आमच्या पक्षाने जागा मागितलीच आहे, पण आम्ही आज उमेदवार फक्त आपल्यासमोर यासाठी आलो की आम्ही तिघं इच्छुक आहोत, सतीश भांगरे पण इच्छुक आहेत, कम्युनिस्टांचे पण एक इच्छुक आहेत, तर आमची पण बाजू तुमच्यासमोर यावी. असं नको व्हायला की कोणाला तरी जागा सुटली आणि कोणाला तरी तिकीट मिळालं, असं काही झालेलं नाही आहे. 100% जागा वाटप होणं बाकी आहे, अजून तिकीट देणं सुद्धा बाकी आहे. त्यामुळे आम्ही सगळेच या स्पर्धेत आहोत. नवे नवे मी प्रबळपणे या उमेदवारीचा दावेदार आहे. धन्यवाद. Thank you.
प्रश्न.
2 मिनिटं फॅन लावतात, मग प्रश्न घेऊ आपण.
हा प्रश्न घ्या ना. की या लोकसभा निवडणुकीत म्हणजे जे खासदार उद्धव ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेकडे गेले, जे खासदार शरद पवारांना सोडून अजित पवारांकडे गेले, त्या त्या जागा त्या पक्षाकडे ठेवण्यात आल्या होत्या.
हो. हं. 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 हं, हं.
शिर्डीची जागा लोखंडे साहेब तिकडे गेले तर ती जागा इकडे प्रायोरिटीनी इथं उद्धव ठाकरे गटाला देण्यात आली.
हं. बरोबर आहे.
तर तोच फॉर्म्युला विधानसभा निवडणुकीत चालेल असं वाटतं का तुम्हाला?
हं. शक्यता आहे, म्हणजे तुम्ही म्हणता त्यात तथ्य असू शकतंय. फक्त आमची भूमिका अशी आहे, म्हणजे आमच्या पक्षाची आणि माझी व्यक्तिशः, की स्टँडिंग आमदार किंवा स्टँडिंग खासदार ज्या पक्षात असेल ती जागा त्यांना देण्यात यावी, हा एक क्लॉज आहे. त्याचबरोबर विनिंग मेरिट त्या उमेदवाराचं, महाविकास आघाडीकडे उपलब्ध जे उमेदवार आहेत त्यांचं विनिंग मेरिट बघितलं जावं तिन्ही पक्षांनी, असं पण एक क्लॉज आहे. त्याचबरोबर आमच्या पक्षाचा क्लेम जास्त कसा आहे की गेली कित्येक वर्ष आम्ही 2 नंबरची मतं आम्हाला आहेत. बरं, जो आमचा उमेदवार म्हणजे मी 15 वर्ष एकाच पक्षात आहे, पक्ष सोडून गेलेला नाही. आज एकाही पक्षाकडे पक्ष न सोडलेला एकही उमेदवार नाही आहे, पक्ष बदल न केलेला. म्हणजे आपण जर म्हणतो ना का गद्दारी गद्दारी, त्या पार्श्वभूमीवर एकनिष्ठपणा जर ते फुट यार्डस्टिक जर असेल, फुटपट्टी जर असेल, तर मी 15 वर्ष एका पक्षात आहे. आमच्या पक्षाची फुटतूट आपल्या तालुक्यात कमी झालेली आहे, त्यामुळे आमची एक मतं बऱ्यापैकी एक संघ आहे. आणि लोकसभेला आपण पाहिलं 55,000चं लीड आहे. त्याचबरोबर मशाल अगदी खेडोपाडी डांगण भागात सुद्धा पोहोचलेली आहे. आणि मला याच्या पूर्वी म्हणजे मी लोकसभा विधानसभा दोनदा फेस केली असल्यामुळे लोकांचा ॲक्सेप्टन्स एकदा 53,000 एकदा 48,000 हे सिद्ध झालेलं आहे. मग आता महाविकास आघाडीकडे जे नवखे उमेदवार आहेत त्यांचा अजून ते ॲक्सेप्टन्स सिद्ध व्हायचं आहे.
आणि त्यामुळे मग ट्रायल अँड एरर करण्यापेक्षा एकदा सिद्ध झालेलाच माणूस त्यांनी ट्राय करावा महाविकास आघाडीने, अशी माझी विनंती राहील.
तुम्ही 2019चा दाखला देतात की आम्ही सगळ्यांनी एकास एक करण्यासाठी मदत केली, परंतु तुम्ही लहामटेंच्या व्यासपीठावर दिसून नाही आले, पिचडांच्या व्यासपीठावर दिसून नाही आले.
बरोबर आहे तुमचा मुद्दा. 2019ला आपण सगळ्यांनी ठरवलं एकास एक करायचं. त्याचबरोबर पवार साहेबांनी मिटिंग घेतली, दादांनी मिटिंग घेतली आणि झालं असं की आमची जागा भाजपला सुटली होती महायुतीमधली. त्यामुळे तसं लिगली मला माहीत म्हणजे एक त्याला काय म्हणतो आपण धर्म म्हणून नाही का, महायुतीचा प्रचार करणं म्हणजे पिचड साहेबांचा प्रचार करणं गरजेचं होतं, पण ते काही बुद्धीला पटलं नाही. त्यामुळे मी ॲबसेंट राहिलो आणि बाकी ठिकाणी मतदारसंघात जाऊन आमच्या इतर आमच्या इथं टाकेद गटामध्ये आणि खाली ठाण्याला आमच्या आणि अकोल्यात मी प्रचार नाही केला, परंतु पिचडांच्याच व्यासपीठावर गेलो नाही, महायुतीचा प्रचार केला नाही.
कोणाचा प्रचार केला तुम्ही 2019? नाही, akole मतदारसंघाचे तुम्ही
इनडायरेक्टली आमची सगळी मतं आपल्या लहामटे साहेबांना पडलेली आहेत.
पिचडांना विरोध होता तुमचा, मग लहामटेंना मदत केली का तुम्ही?
नाही नाही नाही, आता महायुती जर असेल तर उघडपणे करू शकत नाही ना, करावी झाली असेल दुसरं.
नाही, पण पिचड हे तुमचे पारंपरिक विरोधक राहिले. 2009 झालं, 2014 तुम्ही त्यांच्या विरोधात लढली, अतिशय कमी मताने पराभव झाला, आम्ही ते बघितलं. मग त्यावेळेस म्हणजे आतून काही लहामटे साहेबांना मदत केली तुम्ही, असं काही झालं का?
हो, आतून मदत केली ना. आतून म्हणजे मतदारसंघात आपल्या कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी, सगळ्यांशी क्लिअर कट अंडरस्टँडिंग होतं. एवढंच नाही तर डॉक्टर अजित नवले जे आपले महाविकास आघाडीचे लोक होते त्यांच्या मी कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये होतो. आणि पिचडांच्या स्टेजवर त्यांनी आग्रह केला करून सुद्धा नाही गेलो, त्यांचा प्रचारही नाही केला, एखादं अगदी पुढे दाखवावं नाहीच. आणि आतून माहिती असल्यामुळे मला उघडपणे त्यांच्या स्टेजवर येत नव्हतं, परंतु मी आतून त्यांना 100% मदत केलेली आहे.
40 वर्षाची सत्ता असलेले पिचड यांना पाडण्यासाठी तुम्ही सर्व नेते मंडळी एकत्र आली. आता तुम्ही घोरपडा देवीचं मध्ये मगाशी नाव काढलं म्हणून जे काही ठरलं होतं तसं दिसत नाही आहे वागताना, म्हणजे नक्की काय ठरलं होतं?
बरोबर आहे. ॲक्च्युली त्या शपथविधीमध्ये मीही नव्हतो, परंतु आता एक तालुक्याच्या भल्यासाठी आपण एकास एक करूया, तो मुद्दा मला पटला. कारण याच्या आधी 2 विधानसभेला 2 नंबरची मतं असून मी थांबून घेतलं, कारण एक तालुक्याची इच्छा होती, ॲज वेल ॲज पवार साहेबांनी पण मिटिंग घेतली होती. तर त्यात नेमकं काय ठरलं, कारण मी हजर नसल्यामुळे मला सांगता येणार नाही. मग त्यात जे कोणी हजर असतील, तुम्ही होते का? होते का?
आपण एक नेते म्हणून काय कानून असेल ना आपल्याला,
तेव्हा त्यावेळेस तुमची एक कृती समिती होती.
हा, म्हणजे साधारणतः ज्याला संधी मिळेल त्यांनी थांबून घ्यायचे पुढच्या वेळेस. म्हणजे यावेळेस करत असं तशा अर्थाने आमदारांनी थांबून घ्यायला पाहिजे.
पण त्यावेळेस कुणाला शब्द दिला होता पुढच्या वेळेस? म्हणजे चर्चा अशी रंगती की भांगरे साहेबांना
भांगरेंना दिला, भांगरे घराण्याला दिला होता
नाही नाही
शब्द दिला होता.
की
नाही, शब्द नाही, नाही
हा,
तळपाडेंना दिला होता?
नाही, शब्द नाही कुणाला दिलेला. उलट 2019ला अशोकराव भांगरे माझ्यासाठी प्रयत्न करत होते, पण मी प्रवेश नाही. हे फॅक्ट आहे, म्हणजे ते नाहीत बिचारे, पण ते प्रयत्न म्हणत होते की तुम्ही यावेळेस ट्राय करा, तिकीट तुम्हालाच मिळेल. पण अचानक भाजपला जागा गेली आणि मी प्रवेश केला नाही राष्ट्रवादीमध्ये, ती जागा त्यांना मिळाली. परंतु मग पुढं कुणाला द्यायचं असं काही ठरलेलं नव्हतं.
म्हणजे थोडक्यात पुढे कोणाला द्यायचं ठरलेलं नव्हतं, पण ज्याला संधी आहे त्यांनी परत राहायचं नाही.
हो हो, बरोबर.
म्हणजे डॉक्टर किरण लांब त्यांना तुम्ही मागच्या वेळेस संधी दिली, म्हणजे याचा अर्थ यावेळेस आता 2024ला त्यांना संधी नाही.
हो हो, त्यांनी थांबायला पाहिजे, थांबायला पाहिजे.
पण आता
आता
बरोबर, तुम्ही ना.
सर्वच
ते युती, ते आघाडी ते.
नाही नाही, पण आता काय झालंय का सगळेच जण आहे ना तुमच्याकडे आता एकाच एक करण्याच्या वेळी तर अनेक जण उमेदवार म्हणजे जसं 10 आहे, 5-10 उमेदवार आहेत जे थांबले होते फक्त किरण लामटेंसाठी. मग आता किरण लहामटे जरी थांबायचं ठरवलं किंवा नाही थांबायचं ठरवलं तर मग ते 8-10 जणांना आपण तालुका मिळून कशी संधी देणार त्याच्यावर एक विवेचन पाहिजे होतं काही.
नाही, एक्झॅक्टली. आता हा प्रश्न मला विचारण्यापेक्षा आमच्या महाविकास आघाडीच्या वरिष्ठांना विचारावा लागेल, कारण जर 2019ला आपण एकाच एक केलं, आम्ही बाकीच्यांनी थांबून घेतलं आणि त्याच्या आदल्या दोन विधानसभाला 2 नंबरची मतं असताना सुद्धा तसं तसं पुनर्वसन जर विचार केला, सतीश भांगरे असतील, मी असेल, आम्ही दोघांनी विधानसभा लढलो ना त्यापूर्वी, आम्हाला दोघांना काय मिळालं बाबा? लांब त्यांच्या घरात असतील, भांगऱ्यांच्या घरात असतील, पिचडांच्या घरात असतील, पदं मिळाली. म्हणजे मग आमचं काय?
तोच विषय आता.
साहेब, सध्या महाविकास आघाडीचे अमित भांगरे यांनी शरद पवार साहेबांची सभा घेतली. पवार साहेबांनी त्यांच्या उमेदवाराचे थोडे काही संकेत दिलेत. ह्या घटनेकडे कसं पाहता? अमित पवारांचे अमित भांगरेंचे अनेक ठिकाणी दौरे सुरू आहेत. त्या तुलनेत तुमचे इतर जे उमेदवार आहेत ते जनतेत दिसत नाहीयेत.
शिर्के साहेब, तुमचा प्रश्न बरोबर आहे. साहेबांची सभा झाली 19 तारखेला आणि आम्ही
मग महाविकास आघाडी म्हणून तुम्ही त्या सभेला पण दिसले नाही आम्हाला.
हा तर महाविकास आघाडी म्हणून हे नव्हते, हे राष्ट्रवादीकडून इच्छुक आहेत, नंतर मी नव्हतो, सतीश भांगरे नव्हते. ऐका ना, ते आम्ही तात्विक म्हणून म्हणजे फॉर एक्झाम्पल महाविकास आघाडी आहे, परंतु विधानसभेची जागा वाटप व्हायचं आणि तिकीट वाटप व्हायचंय. आम्ही देखील इच्छुक असल्यामुळे तुम्ही जर तुमचं शक्ती प्रदर्शन करण्यासाठी सभा घेत असाल तर ठीक आहे ना, तुमच्या पक्षाची दाखवा ताकद, परंतु अजून जागा वाटप व्हायची आम्हाला मान्य नाही.
तुमचे पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते त्याला, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख.
मग त्यांना नाही विधानसभा लढायची, मला लढायची ना. त्यांना विधानसभा लढायची नसेल, मला लढायची असल्यामुळे मी
पण विधानसभा ज्यावेळेस लढायची त्यावेळेस पक्षी बळ लागेल ना तुम्हाला, तालुका अध्यक्षांची शिफारस लागेल, जिल्हा प्रमुखांची लागेल, उपजिल्हा प्रमुखांची लागेल. असं
नाही, ते आमची मिटिंग पण झाली. तसं इथं जोरदार इथंच बैठक झाली 15 दिवसापूर्वी, जिल्हा प्रमुख आले होते, सगळ्यांनी जोरकसपणे मागणी केली आहे. नंतर परवा हे अरविंद सावंत साहेब शिर्डीला आले होते. म्हणजे ज्या लेवलला मागणी जायची तिथपर्यंत पोहोचवलेली आहे आम्ही. आणि जेव्हा महाविकास आघाडीमध्ये जागा आमच्या वाटेल येईल तेव्हा आमचा पक्ष ताकदीनं कामाला लागेल. आमचा पक्षच नाही, हे बघा, महाविकास आघाडीमध्ये आम्हाला त्यांच्याशिवाय पर्याय नाही, त्यांना आमच्याशिवाय पर्याय नाही. तिन्ही चारही पक्ष एकत्र आल्याशिवाय कोणीच उमेदवार निवडून येऊ शकत नाही.
साहेब, तुम्ही सांगताय का मी विधानसभेचा प्रबळ दावेदार आहे महाविकास आघाडीचा. समजा महाविकास आघाडीची उमेदवारी तुम्हाला मिळाली नाही तर तुमची भूमिका काय असेल?
नाही, मग मी जनतेत जाईल. आता लोकांचा आग्रह आहे का बा तुम्ही समजा इतके वर्ष एकनिष्ठपणे थांबलेले आहात आणि उमेदवार म्हणून जर विचार केला तर थोडंसं काही बाजू तुमच्या बाजून झुकतात असं जनतेचंच म्हणणं आहे. मग मी परत एकदा मेळावा घेईल, त्याच्यामध्ये जनतेला अपील करेल, काय करायचं घ्या निर्णय. लोक
आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार कराल तुम्ही का 2019 सारखं शांत बसाल?
नाही, नाही, यावेळेस शांत नाही बसायचं, काहीतरी करू.
सर, याला जोडून एक प्रश्न आहे. त्या 2019 झाल्यानंतर महाविकास आघाडी त्यावेळेस अस्तित्वात होती. त्यावेळेस महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष म्हणून म्हणजे राष्ट्रवादीच्याच पक्षातले अशोकराव भांगरे यांना पुनर्वसन करण्यात आलं. म्हणजे मारुती मेंगाळ असतील, त्याच्यानंतर मधुकरराव तळपाडे असतील किंवा सतीश भांगरे असतील किंवा मीनाक्षीताई मेंगाळ असतील किंवा शेंगाळ साहेब असतील. तर त्या ठराविक व्यक्तींमधल्या लोकांचं पुनर्वसन करण्यात आलं. कोणाला जिल्हा बँकेत पुनर्वसन करण्यात आलं, कोणाला कारखान्यात करण्यात आलं, कोणाचं आपलं आदेश प्रकल्पमध्ये करण्यात आलं. पण मात्र इतर उमेदवारांचा 5 वर्षामध्ये त्यांना मान सन्मान नंतर महाविकास आघाडीत मिळालाच नाही, परंतु त्यांचं पुनर्वसन केलं गेलं नाही. याच्यावर तुमचं काय मत?
नाही, खूप महत्वाचा मुद्दा आहे. याचे शल्य आम्हालाही आहे, सतीश भांगरेंनाही आहे, यांनाही आहे. हे बघा, एकास एक करत असताना त्याग सगळ्यांचा आहे. उगाचच कोणी म्हणू नये का फक्त आमच्या एकट्यामुळे असं काही झालं, असं काही नाहीये. ऑन the contrary माझा सगळ्यात जास्त त्याग आहे, कारण 2 नंबरची मतं दोन्ही वेळेस मला होती, बरोबर. तशा अर्थाने तो क्लेम माझा होता, पण ठीक आहे, मी प्रवेश केला नाही. पण मग प्रश्न असा पडतो की एकास एक केलं, मग बाकीच्यांनी थांबून घेतलं, तर फक्त ठराविक घराण्याच कुणाला मग प्रकल्प कार्यालयाचं अध्यक्षपद असेल, जिल्हा परिषदचा सदस्य असेल, कारखान्याचं व्हाईस चेअरमन पद असेल, जिल्हा बँकेचं डायरेक्टर असेल, कुठल्या पक्षाचं पद असेल.
जिल्हा बँकेचं
अरे तळपाडे, सतीश भांगरे, शेंगाळ यांना कुठलं पद दिले? मारुती मेंगाळ तरी उपसभापती पद मिळालं.
साहेब,
लामटेच्या घरामध्ये 2-3 पदं आहेत, पिचडांच्या घरामध्ये 2-3 पदं आहेत.
तुम्ही कारखाना निवडणुकीत पण दिसले नाही आम्हाला, दूध संघाच्या निवडणुकीत पण दिसले नाही. मग जे लोक सक्रिय दिसले त्यांना पदे मिळाली, तुम्ही आम्हाला निवडणुकीत पण नाही दिसले कधी.
नाही, आता सक्रिय असं म्हणण्यापेक्षा त्याच्यामध्ये सक्रिय होतोच मी, फक्त पदांचं जे असतंय ना, तर फॉर एक्झाम्पल त्याच्या ते आता इथं न बोललेलं बरं, आपल्याला अजून महाविकास आघाडीला पुढे इलेक्शन लढायचं आहे, फार जास्त स्पष्ट बोलावं लागेल, त्यामुळे काही न बोललेलं बरं. परत माझं एकच ह्या मुद्द्याशी मी सहमत आहे की साधारण बाकीच्यांचं पुनर्वसन व्हायला हवं.
त्याच प्रश्न जोडून
हे कसं असतंय, हा एकट्याचा विचार नसतो, हा सगळ्यांनी जर निर्णय घेतला तर होऊ शकतो ना. एकाच घरात 3-3 4-4 पदं देण्यापेक्षा दिला का पद कुणाला तर काय, मी काय राजकारणात पैसे कमवायला आलेलोच नाहीये.
नाही पण
जर फक्त हीच धारणा काही लोकांची असेल तर ती कुठेतरी आपण ट्रेंड बदलूया ना.
नाही, तुम्ही म्हणता पुनर्वसन व्हायला पाहिजे, परंतु ज्या लोकांनी निवडणुका लढल्या, आता भांगरे कुटुंबाचा तुम्ही म्हणजे अनावधानाने नाव घेताय, व्हाईस चेअरमन ते प्रकल्पाचं ते या निवडणुकांमध्ये प्रत्यक्ष उतरलेले होते, त्यांनी निवडणुका लढल्या.
नाही, त्यांचंच नाही, मी तीन चार मी एकट्याच, ऐका ना, एकट्याच कुणाचं नाव नाही घेत आहे मी, पिचडांचंही म्हणतोय, लामटेंचंही म्हणतोय, भांगरेंचंही म्हणतोय, मारुती मेंगाळाही म्हणतोय असं.
सरळ तुम्ही उत्तर द्या सर, का त्यांचं पुनर्वसन झाल्यामुळे ते त्यांच्या सोबत होते प्रचाराला, ज्यांचं पुनर्वसन झाले नाही ते त्यांच्यासोबत नव्हते. याला जोडून माझा एक प्रश्न असा आहे का, ठीक आहे पुनर्वसन नंतरच्या कालावधीत झालं, मात्र ज्यावेळेस महाविकास आघाडीची सत्ता 2.5 वर्ष का 3 वर्ष अस्तित्वात होती, त्याच्यानंतर ज्या कमिट्या बांधल्या गेल्या, जिल्हास्तरीय असतील, नियोजनाच्या असतील किंवा संजय गांधी निराधारपर्यंत तहसीलपर्यंतच्या ह्या कमिट्या असतील, याच्यामध्ये कुठेही पण तळपाडे समर्थकांच्या लोकांना स्थान देण्यात आलं नाही, मेंगळांच्या समर्थकांना स्थान देण्यात आलं नाही किंवा शेंगाळांच्या समर्थकांना स्थान देण्यात आलं, याबद्दल तुमचं काय मत?
नाही, आपण जास्त वाढवू नको, वाढायला नको. आपण महाविकास आघाडीत आहोत, बरोबर आहे. फक्त एकच म्हणेल का बाबा, ज्यांनी काही त्याग केला त्या सगळ्यांचं पुनर्वसन व्हायला हवं होतं, एवढी फक्त अपेक्षा आपण करूया.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.